रामकृष्ण हरी मंडळी, मी किशोरी तेरवणकर, journey with Kishori या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत करते. मंडळी, आता आपल्या सगळ्यांकडे बाप्पा तर आलेले आहेत आणि त्याच्या आवडीचे मोदक जर बनवले नाहीत तर काय बनवलं? तर आज इकडे माझ्या मागे निकिता आहे आणि अमृता आहे आणि त्या आज थोडेसे वेगळे म्हणजे ओरिओचे मोदक बनवणार आहेत. आणि चला तर आधी बघूया काय काय करतायत ते आणि मोदक बनतायत की मोदक फसतायत हे सुद्धा बघूया. तर व्हिडिओमध्ये बनून राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता इकडे OREO बिस्किट सगळे दोघी पण फोडतायत. अमृताने तर अगोदरच सुरुवात केलं नव्हती. आणि इकडे आता आतमधलं जे ओरिओमधलं व्हाईटवालं असतं क्रीम, ती इकडे वेगळी करून ठेवलं नाही. आणि आता इकडे ते ब्लॅकवालं बाहेरचं कवर ते पण वेगळं करते. बघू आता कसं बनवते ती पण जरा बघायचं, म्हणजे आतमधून भरून करणार आहे की वरून लावून करणार आहे, कसे बनवणार आहेस? दोन कलरमध्ये बनवणार की आतमध्ये तोच व्हाईटवाला भरणार?
तसे दोन कलरमध्ये तसे पण बनवणार आणि दोन कलरमध्ये पण.
अरे वा, म्हणजे काहीतरी वेगळं युनिक काहीतरी बघायला भेटणार आहे आज. निकिता तू काय करणार? निकिता कायच नाही करणार.
काय नाही, मी खाणार बघ.
<laughs> निकिता फक्त आज मोदक खाणार आहे बस.
मला नाही रेसिपी माहिती.
शिकून घे, शिकून घे.
उपयोगाला येईल नंतर.
होय. आता इकडे पूर्ण बिस्किटाचा चुरा चुरा करून घेत आहे आणि त्याच्यानंतर मग मिक्सरला लावणार आणि मग मोदक वळायला घेतील. जेव्हा मोदक वळतील तेव्हा बघू कोण जिंकणार आहे ते. निकिता जिंकला. निकिता एक्सपर्ट आहे ना सगळ्यात मोदक बनवण्यात एक्सपर्ट निकिता आहे. उकडीच्या मोदकाची ऑर्डर निकिता देऊ देत ना?
नको मेलं मला नाही येत.
नाही बोलते.
मार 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 कुत्र्याला.
कर तू.
दरी पावडर काढचं.
दे मी कर.
मोदकाचा भांडा तोडशील आधी माझं.
हे का पडलंय?
असतो नको.
बाकी काय ना, आता हे ब्लॅकवाला आहे ना क्रीम, ती मळताना नीट मळायच पाहिजे आहे.
पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही.
हा जास्त.
ही अशीच झाली पाहिजे.
हम्म.
जशी ही झाली व्हाईट वाले तशी.
मग ती निकिता मळत ना.
नाही नाही नाही, माझ्या नावावर व्हिडिओवर माझ्या नावावर घालशील सुरू.
व्यवस्थित थोडा थोडासा दूध टाकून,
हिनं हिनंच वाटोळा लावला मोदकाचं म्हणजे करायला नाही ना तर टायटल देईल, करायला गेलो एक आणि झालं बोलतात.
व्यवस्थित थोडा थोडा दूध टाकून.
नाही काय. इकडे अमृता ते जे ब्लॅकवाला बॅटर होतं क्रीमवालं ते आता अमृता मळून घेते. जर ते नीट मळलं गेलं तरच मोदक नीट बनतील.
अजून किशोरी असं वाटतंय.
बघू आता, सगळी मेहनत अमृतावर डिपेंड आहे.
ते हे कर.
हो ग.
आम्ही आपली सुखाची.
मेहनतीचं काहीतरी चीज व्हायचं असेल तर अमृतावर डिपेंड आहे. आता बघू.
तुकडे नाही आहेत ना?
असं सर.
ते दोन तीन उरले तुझ्यासाठी फक्त, तोपर्यंत एखादा तोंडात टाकलास तर, म्हणून उरलेत ते.
माझ्यासाठी टाइमपास.
मग
बघूया आता अमृताच्या हातामध्ये जादू आहे का?
जादू आहे तर आत्ता मोदक वळल ब लगेच.
जर तिच्या हाताने जर सॉफ्ट सॉफ्ट झाले तर म्हणू आम्ही.
ते सॉफ्टच होणार तसे पण.
काय
काय म्हणणार? हा तू काय म्हणणार? बोल, काय म्हणशील?
नाही.
काय म्हणशील? ऑर्डर देशील?
ऑर्डर देईल पुढच्या वर्षी.
डबल किंमत लावणार ना पण त्या ऑर्डरवर.
दहा रुपयाचा बिस्किट वीस रुपये.
हा तूप वगैरे लावूया की बा साईडने?
अमृत हं?
जरा नंतरला तेल ते ह्याच्या त्यात लावायला लागणार आहे ना साचा.
घी.
साच्यामध्ये असे होतात ना.
दूध पावडर टाकू हवे की त्याच्यात?
नको, ऑलरेडी चिकट आहे बघ.
आहे ना, मग ठीक आहे.
हम्म.
मळल्यावर अजून चिकट होईल.
मळल्यावर अजून होईल, पण ते जास्त जास्त टाकलं ना,
हम्म. ते कसा ते कसा केलं तसं होईल.
या आराध्या,
जास्त जास्त टाकलं ना तर ते मग पहिला असं समजणार नाही अंदाज.
हम्म. हा
या आराध्या रडूत कशाला? मोदक या खाव.
बनूच्या आधीच प्रचार करताय.
होतील होतील, सक्सेसफुल प्लॅन सक्सेसफुल होय.
तू एकटाच बहिणी आली की तुझी?
नाही.
तर आता अमृताचं पूर्ण बॅटर मळून तर झालंय. खास मोदक बनवण्यासाठी निकिता पाच वर्षांनी आल्या ना निकिता?
ए
निकिता पाच वर्षांना, सहा वर्षात निकिता गावी आल्या गणपतीसाठी फक्त, म्हणून आज मोदक बनवायचं प्लॅनिंग केलेलं आम्ही.
सहा वर्ष. निकितासाठी खास.
निकितान बनवणार म्हणून. संध्याकाळी निकितांच्या घरी आरतीला काय आहे? उसळपाव.
पेड पेढे.
धनी किती जरासं तेल लावून जा.
काय तेल?
तेल नको लावू, तूप लाव थांब.
तेल नको नको नको, ते तूप आहे.
पण नको दाखव, ते दाखव.
हाय चिकट आहे.
चिकट आहे, नको लावू अमृत. आहे बघ ऑइलच सुटत आहे त्याच्यात ना ऑलरेडी.
हा नको ना मग.
नाही तर खाताना आपण काय ड्रायरला थोडी ना लावणार आहे परत.
नाही, गरज नाही आहे त्याची.
हम्म.
सज्ज झाले आहे मी बनवायला. जसा पीठ देईल तसा टाकणार आणि
घे.
ह्या घ्या तुमचं.
ह्याच्यात ना, ह्याच्यात येतो येतात ना.
पहिला सुरुवात कोण करणार?
बघताय आधी, थांबा दाखवू.
थांब आधी आधी अमृता कुठला सेप देतात बघूया, नंतर तू दे. निकितानं आधीच ते हे लावून ठेवलेलं आहे बघा.
ए
अमृता बघून ठेवा, निकितानं आधीच बिस्किट लावून ठेवलेलं आहे आतमध्ये बघ.
आतमध्ये आधी बंद कर ना.
अरे तसं ना, एका साईडला व्हाईट आणि एका साईडला ब्लॅक.
आधी अमृता सेप देताना कसं देणार असं सांग ना. हा मग तू बाहेर ना आत खोलूनच लावून घे.
मग तेच खोलूनच लावते.
हा
ए होतात होतात ए होतात. हा बघ
अरे
ब ब
झालं.
होणारच, आधी पूर्ण तरी कर.
निकितान बघ पहिलाच बघून बघितलं, करून बघितलं, नाही तर म्हणता माझी फस फसवन ना मी.
ट्रायल ट्रायल ट्रायल
निकिता भारी आहे.
होतात रे.
मधी काय बदाम वगैरे ठेवूया की पिस्ता वगैरे?
आहे असलं तर घेऊन येऊ शकतेस.
होय होय. मनू का ठेव, मनू का
पिस्ता ठेवूया, पिस्ता.
हा,
घे.
हम्म, थांब.
मनुका नको, मनुका नको.
पण ते व्हाईटवाला ठेवतस ना मधी? नाही त्याच्या आधी हे कर ना.
नाही, व्हाईट एका साईडला. मी पहिला तर व्हाईट आणि ब्लॅक मध्येच बनवणार आहे.
हम्म. थांब आधी व्हाईट ब्लॅक होऊ देत. नको त्याच्यात पण एक पिस्ता घालूया काय व्हाईट ब्लॅकमध्ये?
जा जा.
निकिता पकडशील जरा. तर आता जरासा युनिक टेस्टसाठी त्याच्यात एक एक मध्ये पिस्ता पण टाकतोय. जरा तिकडनं पकड अमृता, एक खोलूया तरी जरा.
त्याचे दोन भाग कर निकिता. निकिताकडे दे, निकिताकडे दे.
निकिता पिस्त्यावाली आहे ना मालकीन.
आधी थांबा, मी एक साचा करून बघतोय. थांबा, माझ्याने होत आहे काय.
त्याच्यात टाक तरी अमृताच्या याच्यात एक एक टाक ना पिस्ता.
नाही पीस नाही करत आहेस. अरे दोन, हा दोन पीस नाही रे, पीस नाही होत.
तोडतेस का?
हा, दोन कर, दोन कर, दोन कर पीस.
मग सिंगल टाक ना. दोन पीस नाही होणार, एकच टाक.
नाही होणार यावर.
एक अक्का टाक मध्ये घुसव.
दे.
अगं घे.
ठीक आहे.
आम्ही बाबा संपवत नाही.
निकिता तू वेगळ्या डिझाईनचे बनव काहीतरी जरा, सेम सेमच बनवताय.
हा बघतोय, एकच बघितलंय ना तुम्ही बाबा, कालच बनवताय.
नुसतं चॉकलेट.
नुसता चॉकलेट.
अमृताचे बघूया, अमृताचे झाले ना मोदक तर निकिताचे बनतील.
माझे जर या वयात
निकिताने एक दाखवलं नाही आधी बनवून. होप सो सगळेच तसे बनतील.
I hope वैसा ही हो तुम बोले वैसा.
निकिताची कॉमेडी जिंदाबाद. दाबून दाबून सगळी क्रीम पण बाहेर काढलं नाही. निकिताने शॉर्टकट मारलं ना, निकिताने शॉर्टकट मारला रे अमृता.
माझे बनणार
बघा एकच कलरचे बनवणार म्हणजे टेन्शन नाही.
खाणाऱ्याक पण एकच टेस्ट चव,
हा एकच टेस्ट.
दोन दोन चवी नाही देत.
पहिला कोण ओपन करते बघूया.
काय वाटतंय
चल
नाही येतील येतील, मला तर वाटतं होणार.
जागा खाली कर एक ठेवायसाठी एक साईड.
निकिता?
थांब, त्याच्यात व्हाईट वाल्याच्यात क्रीम नको.
करू काय?
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा सांग.
एक दोन तीन चार. गणपती बाप्पा मोरया.
ए थांबा, मी आधी खोलतोय.
थांब, अमृताचे मोदक मस्त बनले आहेत.
अरे वा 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 वा, अमृता राऊतला ऑर्डर द्यायला पाहिजे हो.
वाव सुपर भारी.
पण आधी तिकडनं ओपन होऊन दे, कारण ती वाईट आहे ना.
इथे दाखव, इथे दाखव.
थांब,
नाही, होणार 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 होणार
होणार होणार.
वाईट होती ना ती थोडीशी पातळ होती.
रे.
हो,
अरे वा, हा व्हाईट वाली थोडीशी पातळ आहे.
वाईट वाली थोडीशी पातळ आहे ना.
आता नेक्स्ट टाइमला ती आतमध्येच टाक.
हम्म.
गणपती बाप्पा.
मोरया. निकितन भारी केला ना, ब्लॅक वालेच केला आणि शॉर्टकट मारला नाही, पिस्ता टाकला आणि मध्ये काय नाही, प्लेन.
अरे हो, अरे बाबा टाकलाच नाही. अरे बघा हे आपलं.
साईडचे काढ तरी काना बिनाचे त्याच्या.
थांब ना जरा, काढूया काढूया.
हे बघ, हे वाले.
एक दुसरी प्लेट आण ना, म्हणजे त्याच्यात मोदक ठेवूया.
थांब.
आता दुसरे ट्राय करूया मध्ये.
तो हे आहे ना, सा नीट हे करून घे, नाही तर परत चिपकतील.
हे तर होत नाही ग, हे काळ्याच हे बघा बरोबर होतं.
आता होत नाही ग, कसं होणार?
गणपती बाप्पा
मोरया. काढ तू, तू काढ. तो मोदक जेव्हा सरळ निघाला ना तेव्हा मला निकितन मोदक करू शिकली. एका साईडने वाईट बघून टाकलं नाही.
निकिताने हे साईडचा पण काढला नाही मी बघ.
बघ तरी.
ना मी काढतोय काढतोय, कुठली घाई, कुठं जाते मी?
हा,
अगो बाबा, ह्या काय हो, ह्या भविष्य अगो नाही.
क्रीम अलग अलग कर. चल, क्रीम फुकट घालू नकोस.
ह्यो उंदरा का?
क्रीम अलग अलग कर.
आता मी फक्त ब्लॅक आणि मध्ये हे टाकले.
हम्म. हे हे वाले आहेत ना, ते त्याच्यात मध्ये टाक, मध्ये टाक नाही तर.
हे साईड हे नंतरला करूया, मिक्स करूया, मिक्स.
हा मिक्स वाले कर चल.
ते नंतरला मिक्स करूया ना.
हम्म.
बघ.
हम्म, मस्त.
निकिता राऊत.
अरे
य य मी केले.
हा आता बघ मी हे केले, दिसलाय साच्यात एकदम दिसलाय कोणी कुठलं केलेले आहेत ते.
असं बंद करून बघते होतात काय होतील
हा हो, बंद करून पण होतील.
अरे पण बंद करून अमृता बंद करण्यापेक्षा ओपन करून चांगले होत होते ते.
ओपन करून पण झाले,
बघू तर.
हा तू तू हा तू तुझ्या तुझी ट्राय कर.
पण असे टाकले ना तर मध्ये वाईट मध्ये वाईट पण असे पण होतील.
हा तू वाईट भर निकिता मध्ये मग.
माझं हे कोणता दूध संपवला.
कुठं दूध जरासच घेतला मी.
थोडंसंच घेतलंय पण ते पण बॅलन्स आहे.
ते हे भिजणार नाही ना आता.
काय ते
गुलाबजाम आणले पण नाही आता कशी.
बस होय गुलाबजाम.
बघ खालून डिझाईन दिलंय.
इकडे अर्धे निम्मे डिझाईन आहे शपथ. निकिता डिझाईन मध्ये मोदक काढलाय.
नीचे से OREO
उपास.
black and white black and white. अरे कडक
पण ह्या मोदकांची टोका कुठे आहेत निकिता? वरती
नाही एवढं पोचलाच नाही बरोबर.
असं कसं पोचला? म्हणजे बाकीचे मोदक पण ह्यांची टोकाच गायब झाली.
अगं पोचलाच नाही तर.
पैसे वाचवले बोलताना.
हे भारी झाले तर हे मस्त झाले का?
मग
हे भारी झाले.
कागद ठेव. विषय विषय मग कोणत्या पाहिजे हा विषय.
विषय आहे काय, विषय आहे काय, हार्ड विषय. निकिता बघ हार्ड विषय.
अगं तू पोचलंच नाही वरपर्यंत,
निकिता वरची टोकाच काढून टाकली बघ.
पोचलीच नाही. मी बंद करून केली ना.
हा कलर होता आपल्याकडे काळा.
काय बिस्किटचा
बिस्किटच्या OREO आले आहेत ते, OREO बिस्किटचे.
ओके.
कलर
मी म्हटलं कलर घे.
हो कलर काय काय भरपूर निकिता, आम्ही आता आता गेलो ना.
आता आणला नाही कलर
काळो
ते कलर वेगळं
तो.
कलर पण आहे.
वाटलं, त्या कलर वेगळं वाटलं.
हा मग
अहो पाणी तरी आणता.
हो पाणी त्या ओपन करते बघ निकिताच्या ते मोदक बघायला टोका
काय ठेवले.
आता बरोबर आहे.
बरोबर आहेत यार, बरोबर आहेत.
हा आत्ता बरोबर आले, हा आत्ता बरोबर.
थर्ड थर्ड आहे, थर्ड वाला आहे.
तरी पण बघ अमृता, तरी पण बघा साईडचे बघा.
हो बरोबर फास्ट.
आता आता काढून देईल, आता काढून देईल.
काय नाही, मी काढून दाखव. लाईट नाही लावले मगापासून.
नको लाईट नको आहे.
अरे
लावलेली नाही, हवी हवी आहे.
लावलाच का नाही?
तू मगातपासून लावलेलं नाही बघ ना कुठ.
मगापासून लाईट.
कुस्करला
मग थांबायचे दोन भेटा झाले.
निकिताचे मोदक फाटले.
तू भाऊ कोण देऊ?
हा
तर मंडळी इथे आता पूर्ण मोदक रेडी झालेत. जरा वेळ सुकायसाठी ठेवले होते आणि आता सुकल्यानंतर पण खूप छान दिसत आहेत आणि खूप मस्त बनवलं. आणि यामागची पूर्ण मेहनत अमृताची आणि निकिताची होती. खूप भारी मोदक बनवलेत. ह्याच वर्षी थोडंसं असं काय ना काय जरा युनिक करायचा प्रयत्न करतो आहे आणि त्यात यशस्वी झालो आहेत आम्ही थोडेफार. मोदक कसे वाटत आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.